ईव्हीएम बाबत रवींद्र Waikar यांच्यावर विरोधकांनी टीका केली होती. त्यानंतर आता रवींद्र Waikar यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय. न्यायालयामध्ये जायचं तर जा, पण खोटा प्रचार करू नका, रवींद्र Waikar यांनी आदित्य यांना सुनावलं आहे. तर मोबाईल हॅक झाला हे सिद्ध करावं असं प्रत्युत्तर त्यांनी संजय राऊत यांना दिलंय.
प्लस बी करायचं होतं आणि मग EVM जी ज्या वेळेला त्यांनी चेक करायला घेतलं त्यावेळेला लास्टच्या वेळेला एकने ते प्लस होते, अमोल कीर्तीकर एकने प्लस होते. आता जर हॅक जर करायची होती तर मी प्लसने जाईन ना. हॅक जर करायची होती त्याने मी एकने कशाला प्लसने मायनस जाईन? मी हजाराने, 2000ने, 4000ने, काय की लाखाने काय असेल ते त्यांनी प्लस जाईन. एकने ते होते आणि मला वाचवलं कोणी असेल तर बॅलेट पेपरने. एक प्रामुख्याने एक त्यांनी काय सांगितलं की फोन मिळाला आणि त्या फोनमुळे हाईक होतं, तर ते त्यांनी प्रूव्ह करून दाखवा ना, जगाला पण कळेल. मोदी साहेब पण बोलले होते 400 पार, मग ते हे असं काहीतरी करता आलं असतं ना त्यांनी. तर त्यामुळे ते असं काय हाईक करता येतं मोबाईलच्या माध्यमातून, हे खरोखर सिद्ध केलं तर देश नाही जगामध्ये कळू शकतं की असं होऊ शकतं म्हणून. तर त्यांनी प्रूव्ह करावं अशी माझी देखील विनंती आहे त्यांना.